सोलापूर जिल्हा आणि ऊसाचं राजकारण हे एकमेकांच्या हातात हात घालून चालतं. याला यावर्षीची विधानसभेची निवडणूक ही अपवाद नाही आहे. काहीच दिवसांपूर्वी माढा विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यावर्षीच्या गाळपाला 3500 रुपये दर जाहीर करून ऊसाच्या दराची कोंडी फोडण्याचा प्रयत्न केला होता. त्याला प्रत्युत्तर देत माढ्याचे विद्यमान आमदार असलेले बबनदादा यांनी याला प्रत्युत्तर म्हणूनच माढ्याचे विद्यमान आमदार असलेले बबनदादा शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही कारखान्यांनी दिलेल्या ऊस दरापेक्षा 1 रुपया जास्त ऊस दर देणार असून दर 10 दिवसाला ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याची घोषणा केलेली आहे. माढ्याच्या पिंपळनेर येथील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही कारखान्याने दिलेल्या ऊस दरापेक्षा 1 रुपया जास्त ऊस दर देणार असून 10 दिवसाला ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन तसेच माढ्याचे विद्यमान आमदार असलेले बबनराव शिंदे यांनी केलेली आहे. माढ्यातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना 3500 रुपये एवढा दर देणार असल्याची घोषणा केली होती. मात्र आमदार बबनदादा शिंदे यांनी जिल्ह्यातील कोणत्याही कारखान्यापेक्षा 1 रुपया जास्त दर देऊन 10 दिवसांच्या आत ऊसाचे बिल शेतकऱ्यांना देणार असल्याचा डबल धपका आमदार शिंदेंनी अभिजित पाटील यांच्यासह जिल्ह्यातील कारखानदारांना सर्वसाधारण सभेतील भाषणातून लगावला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह शेतकरी संघटनांनी देखील आमदार बबनराव शिंदे यांच्या या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर यावर्षी जिल्ह्यात ऊस दराच्या बाबतीत स्पर्धा लागल्याचेही आपल्याला दिसून आलेलं आहे. या स्पर्धेमुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी मात्र ऊस दराच्या या वाढलेल्या दरामुळे मालामाल होणार आहे.